aai kuthe Kay Karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईशा अनिरुद्धला विचारते, बाबा आजी बाबा तिकडे का आईकडे राहायला गेले असतील? मला तर असं वाटतंय ना बाबा, आईच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजत असणार आहे, ती गप्प बसणाऱ्यातली नाहीये. मग त्यावरती आता संजना म्हणते, ईशाबरोबर बोलतीये, अरुंधतीला आपण असं लाईटली घेऊन नाही चालणार, कारण ती काहीही करू शकते मला असं वाटतंय. मग आता अभि म्हणतो, ती काहीही करू शकणार नाहीये मला माहीत आहे. तिला असं लोकांना दाखवून द्यायचं असेल की मुलाने आईवडिलांना विचारलं नाही तरीही सून कसा सासू सासऱ्यांचा सांभाळ करते ते बघा, आणि नाहीतरी माझ्या आईला मोठेपणा घ्यायला नेहमी आवडतोच. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, कारण काहीही असो, आई आप्पा आपल्यासमोर राहायला आले आहेत ना, तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यावेळी आता संजना अनिरुद्धला म्हणते की कसं आहे ना अनिरुद्ध, अरे तू त्यांना एवढ्या प्रेमाने भेटायला गेलास, पण तुझ्या आईवडिलांना ना तुझ्याबद्दल काहीही वाटत नाहीये. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, ते माझे आई आप्पा आहेत, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, मला माहीत आहे विचारांमध्ये खूप भिन्नता आहे, पण नंतर ते सगळं सोडून देतात आणि मी ते असे दारोदारी फिरलेले मला नाही आवडणार. पुढे आता संजना म्हणते, एवढाही श्रावणबाळ होऊ नकोस, मुलाने श्रावणबाळ व्हावं असे आईवडीलसुद्धा या जगात आता राहिलेले नाहीयेत. हे बघ, तुझ्याशी बोलणं मला अजिबात पटत नाहीये, मला ना त्या अरुंधतीची सर्वात जास्त काळजी वाटते. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो की अरुंधती आई आप्पांचे कान भरत असेल ते उघड आहे, परंतु मला त्या गोष्टीची भीती वाटतच नाही, कारण आता मला कशाचीच भीती वाटत नाहीये. मग आता अभि म्हणतो की तुमचं बरोबर आहे बाबा, पण बिल्डरबरोबर पुढे काही बोलणं झालं का तुमचं? मग आता अनिरुद्ध म्हणतो, हो, मला टेम्पररी कुठेतरी घर पाहावं लागेल आणि काही दिवसातच आपल्याला समृद्धी ही लगेच हँडओव्हरसुद्धा बिल्डरच्या हाती करावी लागेल. त्यावेळी ईशा म्हणते, बाबा मी तर या गोष्टीसाठी खूपच खुश आहे, I am so excited. तेव्हा अनघा आता तिथून चाललेली असते. त्याचवेळी आता ती लगेच अभिकडे रागात पाहते. तेव्हा तो विचारतो, तू कुठे चालली आहेस अनघा? मग आता ती म्हणते की अरे साबुदाण्याची खीर मी बनवली आहे आजी आपांसाठी आणि तीच घेऊन मी चालली आहे. त्यावेळी आता रागातच संजना म्हणते, काय मी तुला काय सांगितलं होतं की आई आपांसाठी काही घेऊन जायचं नाही इथून म्हणून. तेव्हा आता अनघा म्हणते की कसं आहे ना, मी सुद्धा आता नोकरी करते आणि या घरात घर खर्चसुद्धा देते, त्यामुळे या गोष्टींवर माझासुद्धा हक्क आहे, असं म्हणून ती संजनाला एकदम गप्प करते. तेव्हा अभि धावतच पुढे येतो आणि विचारतो, काय गं अनघा, तुला ही जबाबदारी त्यांची डोक्यावर घ्यायला कोणी सांगितली? आई त्यांचं बघतीये ना, मग करेल सगळं आई.
का तिने सांगितलं तुला हे सगळं बनवून न्यायला? मग आता ती का सांगेल ताई तरी? अरे तुला असं वाटतंय ना तसं नाहीये, जरा डोळे उघड. पुढे आता हे घर बिल्डरला हँडओव्हर करायचं आहे म्हटल्यावर आपल्याला इथून जावं लागेल आणि उद्या नवीन घरसुद्धा पाहावं लागेल. तुला ते घर कम्फर्टेबल आहे की नाही हे बघ अगोदर अनघा, असं म्हणून अभि आता तिला फोर्स करतो. तेव्हा ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी अजिबात कुठेही तुझ्याबरोबर राहायला येणार नाही, मी इथेच राहणार. मग आता अनघा बाळा असं करू नकोस गं, खरंच आपल्याला हे घर बिल्डरला हँडओव्हर करावं लागणारच आहे, अनिरुद्ध समजावतो. मग आता ती म्हणते की ठीक आहे बाबा, मी आणि जानकी समोर आईकडे राहणार आहोत, मग तेव्हा मी तुला आईकडे राहू देणार नाहीये असं आता अभि रागातच म्हणतो. मग आता ती म्हणते, मी तुला विचारत नाहीये, मी तुला सांगतीये. इकडे आता कांचन आणि आप्पा हे दोघेही नाश्ता करत असतात. तेव्हा अरुंधती त्यांच्याजवळ येत त्यांना विचारते, रात्री तुम्हाला झोप लागली ना? मग आता ते दोघेही म्हणतात, हो अगदी छान झोप लागली. कांचन अगदी इमोशनल होते आणि म्हणते, मला तर समजतच नाही काय करावं. आप्पा विचारतात, आता काय झालं अगं कांचन तुला? मग आता ती म्हणते, आपलं घर समोर आहे, मला अजिबात आपल्या घराशिवाय चैन पडत नाहीये. मग आता आप्पा म्हणतात, हे बघ कांचन, मी तुला काय सांगितलंय, अजिबात या गोष्टीबद्दल तू विचार करायचा नाहीयेस. तू जेवढा विचार करशील ना त्या गोष्टीचा तेवढा तुला त्रास होईल अगं. मग आता कांचन म्हणते, हो तरीही एवढं दिमाखात उभं असलेलं हे घर असं पाडायचं म्हटल्यावर ते सहन होणार आहे का? आप्पा म्हणतात, सगळ्यापासून आता आपण मुक्त व्हायचं एवढंच काम आपल्या हातात आहे, बाकी काही नाही. तेव्हा आता ठीक आहे असं आता कांचन म्हणते आणि आप्पांच्या आनंदात आपला आनंद मानू लागते. तस तेथे आता यश आणि आरोही हे दोघेही येतात आणि तेथे आल्यानंतर अरुंधती लगेच विचारते, काय म्हणाले डॉक्टर? तेव्हा आता डॉक्टर म्हणाले, सगळं काही ठीक आहे आणि आता तिसरा महिना पण सुरू होतोय. मग आता बाळाची ग्रोथसुद्धा चांगली असल्याचं ते दोघेही आनंदाची बातमी देतात. अरुंधतीला आनंद होतो. ती म्हणते, तिसरा महिना सुरू होत आहे, आता बाळाची ग्रोथ होण्यास सुरुवात होईल, खाण्यापिण्याची अजिबात आबाळ करायची नाही, चालेल ना? तेव्हा आरोही म्हणते, हो आई, मी घेईल व्यवस्थित माझी काळजी. मग आता तिसरा महिना संपतोय म्हटल्यावर चोरोटीसुद्धा भरावी लागेल असं कांचन म्हणते. अरुंधती म्हणते, हो आपण भरूयात ना आई चोरोटीची. त्यानंतर आरोही एकदम इमोशनल होते. त्याचवेळी ती कांचनकडे पाहतच राहते. कांचन म्हणते, इथून पुढे जरा स्वार्थी व्हायचंस, तू आता प्रेग्नेंट आहे आरोही, जरा चार कामं बाजूला ठेवायची आणि तू तुझा फक्त विचार करायचा. ती आता खूप काळजी करत असते. ते पाहून आरोही अगदी लगेच कांचन जवळ जाते, तिच्या पायाजवळ बसते आणि खूप रडू लागते. तेव्हा सर्वांना टेन्शन येतं, नक्की हिला काय झालं असेल. म्हणूनच सर्वजण विचारू लागतात काय झालं, काही त्रास होतोय का? यश म्हणतो डॉक्टरकडे जायचं आहे का परत आरोही? ती आता म्हणते की नको, मला डॉक्टरकडे नाही जायचं आहे, पण मला एवढी प्रेम करणारी माणसं मिळाली ना, तेच माझं खूप मोठं भाग्य आहे. तुम्ही माझ्या सतत जवळ असावं असं मला वाटतं. त्यावेळी कांचन म्हणते, वेडाबाई, आम्ही तुझ्या जवळच असणार आहोत, तू अजिबात काळजी करू नको, आम्ही सर्वजण आहोत ना तुझी काळजी घ्यायला. अनघा म्हणते एकदम बरोबर, आणि आता सगळं टेन्शन सोडायचं, तू फक्त अगदी रिलॅक्स राहायचं, हे दिवस एन्जॉय करायचे, टेन्शन घ्यायला आम्ही आहोतच की, असं म्हणून आता ती लगेच सर्वांना म्हणते मी तुमच्यासाठी साबुदाण्याची खीर घेऊन आली आहे. तेव्हा सर्वांनाच आता खूप आनंद होतो. अरुंधती म्हणते सर्वांसाठी मी वाट्यांमध्ये खीर घेऊन येते. त्यावेळी आता अरुंधती आतमध्ये जाते. आता कांचन ही अनघाला म्हणते माझे सर्व देव हे त्याच घरी आहेत, देवांना आंघोळ घालणार ना गं अनघा? अनघा म्हणते हो आजी, तुम्ही नका काळजी करू, आम्ही आहोत ना सर्वजण, करू की आम्ही, आणि मी करेल स्वतः पर्सनली, नका काळजी करू. तर आता दुसरीकडे संजना ही कांचनच्या साड्या एका बॅगमध्ये भरत असते आणि म्हणते बापरे, या म्हातारीकडे एवढ्या साड्या, काय करणार आहे या साड्यांचं काय माहीत, असं म्हणून ती त्या कपाटामध्ये एक डबा पाहते. ती बडबड करत असते, कसला डबा आहे काय माहीत, असं म्हणून ती तो डबा उघडून पाहते तर त्यामध्ये आता खूप दागिने असतात. ते दागिने पाहून आता संजना ही हादरतेच आणि म्हणते बापरे, या बाईकडे किती दागिने आहेत, एक दागिना कधी घालायला देणार नाही आणि दिला तर लगेच काढून घेणार, आणि त्या अरुंधतीला मात्र हवे ते दागिने देणार. ते दागिने पाहून संजनाच्या तोंडाला ऑलरेडी पाणी सुटलेलंच असतं आणि आता आई तर काय परत येणार नाही, एवढ्या दागिन्यांचं मग ती काय करणार काय माहीत. त्यानंतर पुढे आता संजना ही म्हणत असते की या दागिन्यांचं काहीतरी करायलाच हवं, कारण या दागिन्यांबद्दल कुणाला माहीतसुद्धा नसेल आणि म्हातारी तरी कशाला एवढी लक्ष देतीये. आता दागिने जड आहेत आणि पारंपरिक आहेत, जुन्या पद्धतीचे आहेत सगळे. मी काय करते, मला हवे तसे दागिने आता बनवून घेते. कोणी जर मला विचारलं ना तर मी कुणाला काहीच सांगणार नाही आहे, असं म्हणून आता ती लगेच त्या पिशवीमध्ये डबा टाकते आणि जायला निघते. तोपर्यंत यश तेथे आलेला असतो. आता यश संशयित नजरेने तिच्याकडे पाहू लागतो आणि तू इथे आप्पा आजीच्या रूममध्ये काय करते असं विचारतो. मग आता ती म्हणते काही नाही, दिवसानंतर बिल्डर घर घेणार आहे म्हटल्यावर आपल्याला तयारी करायला नको का? आप्पा आणि आईंचं सामान त्यांना नेऊन देणार आहे. त्यावेळी एवढंच ना असं यश विचारतो आणि एवढंच सामान आहे का असंही विचारतो. तेव्हा ती म्हणते म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ समजला नाही.
तेव्हा तो विचारतो, अगं पिशवीमध्ये आहे तेवढंच सामान आहे का, हे विचारतोय संजना मी तुला. मग आता ती म्हणते, तेथे बेडवर तुला बॅग दिसत नाही का, बरं जाऊ दे, मला खूप इम्पॉर्टंट काम आहे असं म्हणून ती आता तेथून लगबगीने चाललेली असते. त्याचवेळी यश आता तिला संजना संजना असं म्हणून ओरडत असतो आणि हॉलपर्यंत जातो आणि तिला तेथे अडवतोच. तेव्हा काय काम आहे संजनाकडे असं अनिरुद्ध विचारतो. मग आता तुम्ही जरा शांत राहा असं यश म्हणतो. तर ईशा लगेच संजनाची बाजू उचलून धरते आणि म्हणते, कसं आहे ना यश, आजपर्यंत तुला संजना आंटीबरोबर काही घेणं देणं नव्हतं आणि आजच कसा तुला तिचा पुळका आला, तू तिच्याबरोबर बोलायला कसा आलास. आता तिला अडवल्यानंतर तो विचारतो, तुझ्या या पिशवीमध्ये काय आहे ना ते मला पाहायचंय आणि चेक करायचंय. मग आता संजना जरा घाबरते, बाकी सर्वांना देखील आश्चर्याचा धक्का बसतो. मग आता नक्की काय आहे त्या पिशवीत मला अगोदर दाखवच. यश हा हट्टच करून राहतो, त्यामुळे आता संजना जरा घाबरते आणि म्हणते, माझ्या या पिशवीत काय आहे ते तुला पाहायचंय का? तो म्हणतो, हो मला पाहायचंच आहे. तेव्हा संजना म्हणते, तुला काय वाटतं मी माझ्याच घरात चोरी केली असं तुला वाटतं का? यश विचारतो, मी असं काही म्हटलोय का? तेव्हा पुढे आता यश म्हणतो, या पिशवीत काय आहे ते मला चेक करायचंच. मग संजना जरा घाबरते. यश अनघाला आवाज देतो आणि म्हणतो की अनघा पटकन इकडे ये. अनघा तेथे आल्यानंतर विचारते काय झालं. तेव्हा आता तो म्हणतो, या पिशवीत काय आहे ना तेवढं चेक कर बरं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, यश तू हे काय चालवलंस रे, का उगीच या संजनाच्या पाठीमागे लागला आहेस कळतच नाही. तेव्हा अभि म्हणतो, यश काहीही झालं ना तरीही तुला संजनावर संशय घेण्याची सवय झालीच आहे. अरे काय करतोस तू, तुला तुझं तरी समजतं का? मग आता अनघा म्हणते, संजनाताई प्लीज तुमच्या हातात जी पिशवी आहे ना ती जरा देताय का, मला पाहू द्यात ना नक्की त्या पिशवीमध्ये काय आहे. तेव्हा संजना म्हणते, तुला लाज वाटत नाही का गं, यश काही पण म्हणेल आणि तू तसंच वागणार, तुला स्वतःची अक्कल नाही आहे का? तुला पिशवी चेक करायची आहे का? आता अनघा हो असं म्हणते. त्याचवेळी आता संजना लगेच तिच्याकडे ती पिशवी देते. मग आता अनघा ती पिशवी घेऊन लगेच त्यातील डबा काढून उघडून पाहते तर सगळे कांचनचे दागिने पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अभि म्हणतो, आजीचे दागिने आहेत हे. यश आता स्पष्टपणे विचारतो, संजना मला आता एक गोष्ट सांग, हे आजीचे दागिने घेऊन तू कुठे निघाली होतीस हे जरा एक्सप्लेन कर. तेव्हा पुढे संजना म्हणते, तुला ऐकायचंच आहे ना ऐक, हे जे दागिने आहेत ना ते मी आईंना परत नेऊन द्यायला चालले होते. अरे एवढी मोठी प्रॉपर्टी मला मिळत असताना या छोट्याशा चार दागिन्यांवर मी डोळा तरी का ठेवेन, असं म्हणून ती सर्वांचीच दिशाभूल करते. तेव्हा अनिरुद्ध संशयित नजरेने संजनाकडे पाहू लागता. संजना स्वतःच म्हणते की अनिरुद्ध आता तू मला बोलू नकोस की हे दागिने घेऊन मी सराफाकडे वगैरे चालले होते ते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, नाही मला नाही वाटलं तसं. तेव्हा सर्वांचा गैरसमज आता मिटला का? संजना विचारते. मग आता यश म्हणतो, तू एवढ्या घाईत तू आजीचे दागिने द्यायला चालली होती असं मला वाटतच नाहीये.
संजना म्हणते, तुला का नाही वाटणार, तुला वाटणारच नाही रे, असं म्हणून ती आता लगेच खोटं बोलू लागते. तेव्हा हे दागिने व्यवस्थित मी आजीकडे सोपवेन त्यांचे त्यांना, असं आता अनघा म्हणते. मग आता तुला तुझ्या आजीचे दागिने जर द्यायचे असतील तिला तर देऊन टाक, तसेही हे ओल्ड फॅशनेबल दागिने आहेत, असं म्हणून ती आता लगेच सर्वांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते. इकडे अरुंधती आप्पा आणि कांचनला समजावत असते, आप्पा तुम्हाला क्लेश होतोय हे मला मान्य आहे, परंतु अनिरुद्धने तुम्हाला फसवले आणि फसवूनच त्या प्रॉपर्टी पेपरवर सह्या घेतल्या आहेत. मग आता आप्पा म्हणतात, क्लेश होऊन आता काय फायदा, मी स्वतःच त्या पेपरवर सही केली आहे. अरुंधती म्हणते, तुम्हाला फसवून हे केलंय सगळं त्यांनी, तुम्ही स्वतः नाही सही केली. तेव्हा अरुंधती म्हणते, फसवलं गेलं आहे तर आपण ते सिद्ध करूयात. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, कसं सिद्ध करणार आहोत अरुंधती आपण? मग आता अरुंधती म्हणते, त्याची काळजी तुम्ही नका करू आप्पा, आम्ही आहोत ना सर्वजण. अहो तुम्ही आता त्यांच्या विरोधात केस करणं सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही जर केस केली ना तर मग सर्व प्रश्न सुटेन. अहो समृद्धी पडताना तुम्हाला बघवणार आहे का? नाही ना, म्हणूनच मी म्हणतीये. आप्पा म्हणतात, नाही ग बघवणार अरुंधती, पण तुला कसं सांगू मी की मला अजिबात समृद्धी पडताना बघवणार नाही. माझ्या मनातील भावना मी कशा व्यक्त करू, कुणासमोर व्यक्त करू, जर स्वतःच्याच मुलाने मला फसवलंय तर. तेव्हा अरुंधती म्हणते, म्हणूनच तुम्ही त्यांच्यावर आता केस करायची, पुढचं सगळं मी पाहणार. आप्पा मला अनिरुद्ध आणि संजनावर केस करता येत नाही, म्हणून मी तुम्हाला सांगतेय की त्यांच्यावर तुम्ही आता केस करायची. पाणी आता डोक्यावरून जायला लागले. कांचन म्हणते, अगं आपल्याच मुलाला कोर्टात खेचायचं म्हणजे हे जरा अवघड काम आहे ना. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, आई पण त्याच मुलाने आपल्या आप्पांना फसवलंय, ते कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा ना आता. आणि त्याच मुलाने आपल्या आप्पांच्या खोट्या सह्या घेतल्यात, खोटं फसवून खोटं बोलून, फक्त प्रॉपर्टीसाठी. अहो आप्पांना स्वप्नात देखील असं वाटलं असेल का हो की त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर असं वागेल, एवढं वाईट कृत्य करेल म्हणून, आणि ते सुद्धा खोटं बोलून, आणि एवढा खोटारडेपणा करून, एवढं वाईट कृत्य करून देखील त्यांना त्यांची जाणच नाही आहे की त्यांनी काही केलं आहे म्हणून. आणि तीच जाणीव आता आपण त्यांना करून द्यायला हवी आप्पा. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अगं पण डोक्याला खूप ताप असतो गं ते केस टाकणं वगैरे, म्हणजे सारख्या कोर्टामध्ये फेऱ्या माराव्या लागतात, ते काम एवढं सोपं नसतं गं. आणि तो निकाल लागेपर्यंत आम्ही देखील जिवंत असू की नाही काय माहीत. तेव्हा आप्पा प्लीज तुम्ही असं बोलू नका ना, असं आता अरुंधती म्हणते. मग आता आप्पा म्हणतात, बरोबर आहे अगं अरुंधती, मी तरी काय करणार आहे आता या वयामध्ये, त्याच्यावर केस टाकून काही उपयोग होणार आहे का? आणि कोर्टामध्ये हजर राहणं वगैरे आम्हाला जमेल का या वयामध्ये? आणि तेवढी ताकद माझ्यामध्ये नाही राहिली गं.
तेव्हा अरुंधती विश्वासाने सांगते, खात्रीने सांगते, तुम्हाला सगळं काही जमेल, फक्त असा खचून जाऊ नका. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, म्हणूनच आम्ही म्हणत होतो की वृद्धाश्रमातच आम्ही बरे आहोत, तुझ्यावर तरी उगीच भार कशाला, असं म्हणून आप्पा अरुंधतीला एका क्षणात परकं करतात. मग आता तिला त्या गोष्टीचं खूपच वाईट वाटतं. ती म्हणते, आप्पा तुम्ही असं बोलताय ना, खरंच असं बोलू नका ना प्लीज. अहो मला अजिबात तुमचा हा भार वाटत नाहीये, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंय आप्पा. अहो तुम्ही कायमचं जरी माझ्याबरोबर राहिलात ना तरीही मला खूप आवडणार आहे आणि मला हवी आहेत माझी माणसं माझ्याजवळ, असं म्हणून ती आता त्या दोघांनाही विश्वासात घेते आणि तो विश्वास देते की तुम्हाला आयुष्यभर मी सांभाळेन. पण एक सांगू का आप्पा, मला हा खोटेपणा अजिबात सहन होत नाहीये, त्यामुळे तुम्ही प्लीज विचार करा, अनिरुद्धांवर आपण केस करायला हवी आहे, फक्त आणि फक्त समृद्धीसाठी आप्पा. तेव्हा कांचन म्हणते, या वयामध्ये आता डोक्याला खूप तनतन होतीये ग, मला शांत आयुष्य जगावं असं नेहमी वाटतं. अगं नको त्यांना आग्रह करू, कारण त्यांना हे जमणारच नाहीये. दोघांचाही नकार असल्यामुळे अरुंधतीला काय बोलावं सुचत नाही. ती म्हणते, फक्त तुम्ही एकदा होकार द्या, तुम्हाला काहीच करावं लागणार नाहीये, फक्त मी करेल हे सगळं काही. आपल्याला आपलं जर समृद्धी वाचवायचं असेल तर हे पाऊल उचलावं लागेलच. फक्त एक सही करा, कराल ना आप्पा, असं म्हणून आता ती त्यांना विचारत असते. आप्पा कांचनकडे पाहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये आप्पा अरुंधतीला म्हणतात, अगं ते लोक तुझ्यावर गलिच्छ आरोप करतील. त्यावेळी अरुंधती म्हणते, जे करायचं असेल ना त्यांना ते करू द्यात आप्पा, मी तेवढी स्ट्रॉंग आहे अजूनही आणि काही झालं तरी ही केस मी लढणारच आहे आणि प्रत्येक पावलावर मी आहे तुमच्याबरोबर. तेव्हा यश आता आप्पांजवळ जातो आणि म्हणतो, आज आपल्याला एकीचं बळ दाखवायचंच आहे. तर अरुंधती म्हणते की आप्पा आपण ही केस लढणारच आहोत, असं म्हणून ती हात पुढे करते. आप्पा आणि यश देखील तिच्या हातावर हात ठेवतात. जोपर्यंत समृद्धी आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत ही केस आपण लढतच राहणार, असा आता त्या सर्वांचाच दृढ निश्चय निर्धार होतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.